मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजलेत 5. आता मी चाललोय घरी. मला जरा घरचं काम आहे. झाले आता माझी पात लावून मी चाललोय घरी. मस्तपैकी का झालंय नजारा, मस्तपैकी खटाखट टकाटक मध्ये. आणि असा नाद आहे थोडाफार मुझको भी वीडियो बनाने का थोड़ा बहुत होता है. चला, मैं घर पे चला. हाथ बहुत गंदे हो गए यार, कुछ भी नहीं कर सकते. असा विषय आहे. आणि मस्तपैकी आता दळणं घेऊन जायचं गावात. दळणं दळायचं त्याच्या मायला लय डोकं खांदवायचं वखत आलाय. दळणं दळायचे आत, अजून शेण टाकायचे भरपूर. माझ्या मागे लय काम हो, लय वाईट झालं काम. किती बी काम सगळं बेकार अवस्था होती. काय आता जेच झाली कालच्यापासून. आज लय नाही, पण दुपार हात धुलता जेवतानी. पण काल जास्त काळं पडलं होतं, पण आज नाही एवढं पडलं. काळं खुळं कुछ नाही झालं. असा विषय आहे. आमच्या अनभाचे बी कांदा काढ तिकडे बाय आहेत, वस्तीच्याच गँग आहे. तेव्हा त्या लिंबापाशी दिसल्या होतं मला. थांबा थोडं झूम करून जातो. असा तिकडे बी ताप आहे राफील. आणि आता आम्ही नाही राहत गाफील, असा काहीतरी डायलॉग मारतो आणि मी जातो घराकडे. ना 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 असं चाललंय बघा. बाका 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 घरी. आहो मास्टर मास्टर हे तर तिला पाणी येत असलं तर पितो जरा थोडं. येईन का नाही काय गॅरंटी. आलं पाणी, पिलो, बरं वाटलं. आत्म्याला शांती, आत्मा शांत झाला. बाकीचं काही नाही हो, आत्मा तर शांत झाला पाहिजे हो. आयुष्यात काय नसलं तरी.
ही लहानपणापासून कॉलर असं तोंड पुसायचं साधन नाही. हां, रुमाल कधी वापरलाच नाही हो जिंदगीत. काय बी केलं, काय बी आता बी करतोय. बालपणाला सुट्टी द्यायची नाही. नाद करते काय? I I I, वाईट झालं. इथं बी अनुभवाचं बी आमच्या शांतच पडले. तेव्हा दिसलं का ते इकडं पोह पडल्यात सगळं. घरी कोण नाहीच तर कोण काढणार, असा विषय आहे ना, आहे ना, आहे ना. खरी दिवाळी साजरी झाली ग, ना, ना, ना. हरी झाली ग, ना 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 ना. कसं आहे टापी दणक्या विषय का नाही? आज रेवणने आज बी दांडी हाणली आमच्या अनुभवाच्या हाला आहे अन्नाच्या पत्र्याला तारण ती लावायची होती, पण ती काय आज बी आला नाही. तिथं काय कोण दिसत नाही, कुत्रं नाही हो वाटो. तेवढं मुंगा दिसलं बा आलेलं तेव्हा. त्या मुंगसाचं पिल्लू दिसतंय का तुम्हाला? तोका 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 दिसलं, तोका तोका पळालं बा. तेवढं दिसलं बा आले आणि बाकीच तर काय दिसलं नाही. अशा प्रकारे प्रकारे तर चाललोय मी. छोटू मंगू कोण दिसा नाही आज. इकडे बी रानात बी त्यांच्या काय नाही, मोकळंच मोकळा संडे खेळे. इकडे बी नाही कोण आणि तिकडे बी नाही कोण. विशाल सर, सर या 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 या. विशाल सर तिकडे उधर त्यांचा बोर है, उधर मैं का चालू करने गए हो. मुझे बोलता है आलो आलो, मैं बोला आओ आओ, जल्दी वापस आओ. तो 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 कसं पिल्लू पळत ढिंग टिंग ढिंग ढिंग. आमच्या अण्णांनी लावलेत गाणी काहीतरी वाटतं मोबाईलमध्ये. मस्त पाकी फाकी हात धुतो, स्वच्छ करतो जरा, मुच्च टुच्च करतो. आणि सगळी रामफळ सीतारामफळं सगळी सडून गेल्या, तर वाळून गेल्या सगळी, पाटांगण झाले. काय अवघड झाले विषय, काय विषय नाही बघा. सर आले तो एंट्री, विशाल शेट यांची एंट्री दबा के साथ. तर ह्यांची एंट्री करावं लागेल उकरंड्या इथं तिथं इकडं गोठ्यात तिकडं पलीकडं असा लय हाय विषय टॉपचा मस्तपैकी. चला टाटा बाय बाय, भेटू उद्या सकाळी. चलो.